काय नाव तुमच्या पेशंटचं?
कार्तिक काळू मस्के.
काय त्रास व्हायचा त्याला?
त्याला म्हणजे असं त्याची बुद्धी एवढी चालत नव्हती, त्याला म्हणजे असं लिहायला वाचता येत नव्हतं, त्याच्यात असा टॅलेंटपणा नव्हता.
किती वर्षाचा आहे तो?
तो आत्ता दहा वर्षाचा आहे, पण ते तर त्याची बुद्धी एक चार वर्ष चार पाच वर्ष मुलासारखी चालते.
आणि बुद्धी किती वर्षाच्या मुलासारखी चालायची अगोदर? म्हणजे कसं म्हणता तुम्ही?
कारण त्याच्यामध्ये असं एवढं ट- वाटत नव्हतं की त्या अभ्यास म्हणजे त्या लक्षातच येत नव्हतं कोणी काय सांगितलेलं, ते स्वतः बडबड करायचं असं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पण अं, शिंदे सरांकडे ट्रीटमेंट आपण एक अं, सहा महिने झाले लावलेली. तर सहा महिन्यामध्ये आता त्याची बुद्धी एक सातवीतल्या मुलासारखी म्हणजे सात वर्षाच्या मुलासारखी चालायला लागलेली.
बुद्धीत फरक जाणवतो.
बुद्धीमध्ये फरक जाणवतोय. तो आता अभ्यास पण स्वतःहून करतोय, त्याला सर्व सांगितलेलं समजतंय. असं नाही की तो अं, त्याला सांगितलेलं काही समजत नाही, त्याला सर्व गोष्टी आता समजते, स्वतःच स्वतः सर्व काही करतोय.
जसं की
जसं की पहिलं काय तो स्वतः काय करत नव्हता, आपण सांगेल तरी त्याच्या लक्षात येत नव्हतं, पण आता सगळं तो स्वतः करतोय.
बुद्धी चालायला लागली.
हा, बुद्धी एकदम व्यवस्थित चालायला लागली.
कसं म्हणतो?
काहीच काम वगैरे करीत नव्हता.
हम्म.
आता तो सगळे काम करतो, घेऊन येतो सगळं सांगितलेली वस्तू.
हम्म, हम्म, हम्म.
त्याला
अभ्यासात काय सुधारणा झाली?
अभ्यासात पण आता तो सर्व प्रकारचं म्हणजे अं, लिहितोय, वाचतोय आता, म्हणजे सुधारणा चांगल्या प्रकारे झालेली आहे.
अभ्यासात पण पहिले काहीच लिहित नव्हता, काहीच नव्हता करत.
जसं की आपल्याकडे ट्रीटमेंट लावल्यापासून आपल्याला एक चांगला फ- फरक वाटतोय.
आता
लिहायला वाचा येत होतं का अगोदर?
पहिलं काही येत नव्हतं.
काहीच येत नव्हतं.
एक दोन येत होतं का?
नव्हतं. आता तो शंभर पर्यंत एक दोन काढतोय, एबीसीडी काढतोय, सर्व वाचतोय पण.
नव्हतं, काहीच नव्हतं. वाचतोय पण.
म्हणजे औषधाने बुद्धीत नाही तर अभ्यासात पण फरक पडतो.
अभ्यास.
हा, बुद्धीत पण फरक पडलाय ना अभ्यासात पण फरक पडलेला आहे.
नोटा ओळखतो का? शंभरची पन्नास
हा, ओळखतो.
हो, ओळखतो की.
पहिलं ओळखत होता?
नव्हतो त्याला.
नव्हता ओळखत नव्हता.
दाखवा बरं मला, खरं वाटत नाही तुमचं. त्याला एक नोट द्या, खरं वाटत नाही.
नाही, बरोबर आहे.
हम्म.
किलो नोट कितीची?
कितीचे?
हो का?
हातात घेऊन दाखवा, हातात घेऊन दाखवा
हा,
हातात हातात घे.
दादा.
ही कितीची नोट आहे?
हातात घे ना.
शंभर.
दुसरी द्या.
बाळा, ही कितीची?
पन्नास.
बघा.
म्हणजे असं त्याला ओळखायला यायला लागलं.
हा, सर्व म्हणजे त्याला समजतंय.
किती समाधान आहे तुम्हाला?
आम्ही आता भरपूर समाधानी आणि आम्ही त्याला एकदम व्यवस्थित तुमच्याकडूनच करणार आहे ट्रीटमेंट, पण तुमच्याकडेच ठेवणार आहे, म्हणजे आम्ही समाधानी आहे आता सध्या.
म्हणजे दुसऱ्या डॉक्टरचं नाव म्हणत घेत नाही हातात.
डॉ दुसरा डॉक्टर आम्हाला बघायचा पण नाही, माहीत पण करून घ्यायचा नाही. सगळी ट्रीटमेंट तुमच्याकडूनच करणार आहे.
तुमच्याकडूनच करणार आहे.
आणि मला वाटतंय की येणाऱ्या दिवसामध्ये चांगल्या प्रकारे म्हणजे हंड्रेड पर्सेंटेज सुधारणाच होणार आहे.
आता ज्यांच्याकडे अशी जी मुलं आहेत, जे आता आपलं गाव कोणतं आपलं?
बरोबर. भरणेवाडी.
भरणेवाडी आहे का नाही? मग आता आपल्या गावामध्ये ही मुलं मतिमंदच आहे, त्याला डोकंच नाही, त्याचं डोकंच चालत नाही, येडच आहे असं म्हणून जे लोक प्रचंड पैसे घालून घरी बसलेले आहेत, ज्यांना चाला येत नाही, बोला येत नाही, हातच झालेले आहेत, त्या आई वडिलांना आपल्या बाहेरच्या माध्यमातून काय निरोप देतात आता?
बरोबर आहे. हा, बरोबर आहे. तर त्यांना मी सांगेल की बाबा अकलूजमध्ये शिंदे डॉक्टर आहेत, तर त्यांचा रिझल्ट चांगला आहे. आम्हाला तर एक सहा महिन्यामध्ये तर अनुभव आलाय. तुम्ही एकदा त्यांच्याशी भेट घ्या, ते काय म्हणतात बघा, मग तिथून पुढचा तुमचा निर्णय की काय करायचं काय नाही.
घेतली पाहिजे सगळ्यांनी ट्रीटमेंट.
हा, सगळ्यांनी ट्रीटमेंट तर इथंच घेतली पाहिजे.
आता आपल्या ह्या कार्यक्रमामध्ये टँकर पाहून आले, टँकर पाहून काय ओळख तुमची?
मी रमेश कॅंगा.
बरं.
राबवायचं चाललंय आपल्या, मग ते मधल्या मुलांसाठी आपल्याला काहीतरी सहकार्य करायचं आहे आपल्याला.
का अशी तुमची इच्छा झाली की असं सहकार्य करावं?
कारण मी प्रत्येक गावात जातो सर.
हम्म, हम्म.
प्रत्येक गावामध्ये मला दोन किंवा तीन मुले भेटतात, पण ते
हम्म, हम्म.
पुढे बस
पैशाअभावी ते मागे सरतात.
खरंय.
त्यांचं कारण अं, त्यांचं जेवण आता काम केलं तर संध्याकाळी जेवण आहे त्यांना.
समोर डॉक्टरांकडे पाय खाली.
त्यांच्यासाठी हा दवाखाना कसा वाटतोय तुम्हाला?
एकदम योग्य वाटतो sir.
छान. Okay, thank you, thank you.
Okay, thank you sir.
Thank you.